नमस्कार, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. या नियमांमध्ये मोठा बदल. एक जुलै दोन हजार पंचवीस नंतर काय जाणून घ्या सविस्तर या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगातील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगा आयोगाअंतर्गत एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस भत्त्याबाबतच्या नियमांमध्ये सुधारणा करण्याचा मोठा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. याबाबतची अधिसूचना देखील नुकतीच जारी करण्यात आली आहे. या नवीन अधिसूचनेनुसार अशा कर्मचाऱ्यांना संपूर्ण वार्षिक रकमेऐवजी प्रो रेटा आधारावर ड्रेस भत्ता मिळणार आहे. केंद्र शासनाच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने जारी केलेल्या ऑफिस मेमोरँडमद्वारे हा बदल लागू केला आहे. अशा परिस्थितीत आता आपण केंद्रातील सरकारने नेमका काय बदल केला याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. ड्रेस भत्त्यामध्ये काय बदल झाला पहा मित्रांनो. सध्या सर्व पात्र सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलै महिन्यात ड्रेस भत्ता जमा केला जातो. महत्त्वाची बाब म्हणजे कर्मचाऱ्यांना पूर्ण एका वर्षाचा ड्रेस भत्ता मिळतो, मग त्यांची जॉईनिंग तारीख काही असो. पण आता सुधारित धोरणानुसार एक जुलै दोन हजार पंचवीस नंतर शासकीय नोकरीत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना महिन्याच्या आधारावर ड्रेस भत्ता मिळणार आहे. म्हणजे जॉईनिंग झाल्यानंतर पुढील वर्षाच्या तीस जूनपर्यंत कर्मचारी किती महिन्याच्या सेवेत आहेत यावरून भत्ता मोजला जाणार आहे. सुधारित नियम फक्त नवीन भरती झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे आणि विद्यमान कर्मचाऱ्यांवर त्याचा परिणाम होणार नाही. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.